वरती थोड्या वेळाने, मी थोड्या वेळाने बोलणार आहे, सगळ्यांना बोलणार आहे ते. चला.
साहेबराव मापारी मेजर यांच्याकडून अनाऊन्सर हंगेश्वर आपल्याला 100 रुपयांचे बक्षीस आलेले आहे. धन्यवाद.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये गायत्री खामकर विजय झाली. चला, पुढची कुस्ती गौरव नरसाळे, शंभू पवार. नरसाळे हातवरकर. गौरव नरसाळे, शंभू पवार. गौरव हातवरकर.
हा.
थांबा एक, ही कुस्ती कोणती आहे? नाव काय यांची?
समीक्षा टोनगेसाठी सुखदेव पठारे मेजर यांच्याकडून 500 रुपये बक्षीस आलेले. नानाभाऊ मापारी चेअरमन, माजी PSI यांच्याकडून दोन्ही मुलींसाठी 100 रुपये आलेले आहे.
सुरेशरावजी पठारे उद्योजक यांच्याकडूनही उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी महिला पैलवानांसाठी 200 रुपयाचं बक्षीस.
बाळासाहेब पाराजी पठारे यांच्याकडून समीक्षासाठी 500 रुपयांचे बक्षीस आलेले आहे.
तुला 100.